Rockgyan website या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जीएसटीबाबत मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. निर्मला सीतारामन यांनी 3 सप्टेंबर रात्री वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी संदर्भात अनेक मोठ्या घोषणा केल्या. जीएसटी काउन्सिलच्या 56व्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितले की काय काय बदल झाले. त्यांनी जीएसटीतील की जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत दोन दराच्या जीएसटी व्यवस्थेबाबत एकमत झालं आहे. अर्थमंत्री यांनी सांगितलं की जीएसटीमधील 12% आणि 28% कराचा स्लॅब आता काढून टाकण्यात आला आहे. यापुढे जीएसटी व्यवस्थेत फक्त 5 आणि 18% कर आकारण्यात एकमत झालेला आहे. 22 सप्टेंबरपासून जीएसटी कराचे नवे दर लागू होतील. त्यामुळे सरकारला 93,000 कोटी रुपयाचा महसुली तोटा होणार आहे. जीएसटी परिषदेत दोन स्लॅबना मंजुरी देण्यात आलेली आहे हे मी सांगितलं आहे. या व्यतिरिक्त 40% स्लॅबमधून सरकारला जवळपास 45,000 कोटी रुपयाचं अतिरिक्त उत्पन्न मिळण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला. हा निर्णय सर्वसहमतीने घेण्यात आला आहे. यासाठी मतदानाची आवश्यकता भासली नाही. राज्यांना महसूल होणारा तूट या कशाप्रकारे भरून काढायची यावर अद्याप निर्णय झालेला नाही. जीएसटी संदर्भात अर्थमंत्री सीतारामन यांनी 56व्या बैठकीतून सर्वसामान्यांना जीएसटी संदर्भात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानुसार काय स्वस्त आणि काय महाग होणार हे आपण आता जाणून घेऊया. सिमेंट, चमड्यावरील वस्तू 28 टक्क्यावरून 18%, कचरा व्यवस्थापन सेवा 18 टक्क्यावरून 5%, शालेय सामान, नकाशे, चार्ट्स, पेन्सिल, शॉर्पनर आणि लिहायच्या वह्यावर जीएसटी हटवला. खोडरबरवरून 18 टक्क्यावरून 5% जीएसटी. काही घरगुती उपकरण म्हणजे एअर कंडिशनर, 32 इंचापेक्षा मोठे टीव्ही, मॉनिटर आणि प्रोजेक्टर, डिशवॉशिंग मशीन ही 28 टक्क्यावरून 18% जीएसटी आकारण्यात येणार आहे. मिडल क्लासच्या गाड्या स्वस्त, पेट्रोल, LPG, CNG आणि हायब्रिड गाड्या 1200 सीसीवरून आणि 4000 mm लांबीपर्यंतच्या गाड्यावर 28 टक्क्यावरून 18% जीएसटी आकारण्यात येणार आहे. डिझेल गाड्या 1500 सीसी आणि 4000 mmपर्यंतच्या गाड्या 28 टक्क्यावरून 18% जीएसटी आकारण्यात येणार आहे. तीन चाकी वाहनं, 350 सीसीपर्यंतची बाईक, छोटी मालवाहू वाहनं ही 18 टक्क्यावरून 28 टक्क्यावरून 18% आकारण्यात येणार आहे. आरोग्यसेवा क्षेत्रालाही सरकारकडून दिलासा देण्यात आलेला आहे.
आयुष्य वाचवणाऱ्या औषधावर जीएसटी हटवला आहे. काही वैयक्तिक लाईफ इन्शुरन्स आणि वैयक्तिक हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीवरून जीएसटी हटवला. थर्मामीटर जीएसटी 18वरून 5% आणला आहे. वैद्यकीय ऑक्सिजन तपासणीच्या किट्स, चष्म्यावरच्या जीएसटी 12 टक्क्यावरून 5% आकारण्यात येणार आहे. लक्झरी आणि चैनीच्या सामानावर आता 40% जीएसटी. तंबाखू, गुटखा, सिगरेट, पान मसाला आणि इतर संबंधित उत्पादनं, साखरयुक्त ड्रिंक्स, लक्झरी वाहनं, 1500 सीसीपेक्षा मोठ्या इंजिनच्या गाड्या आणि 1200 सीसीपेक्षा मोठ्या इंजिनच्या गाड्या आता 40% जीएसटी आकारण्यात येणार आहे. कृषी क्षेत्रालाही सरकारने प्रोत्साहन दिलं आहे. ट्रॅक्टर्स, काही ठराविक कीटकनाशकं, ठिबक सिंचनासाठी लागणारे भाग आणि स्प्रिंकलर्स, शेतात लागणारं इतर साहित्य हे 12 टक्क्याहून 5% आकारण्यात येणार आहे. ट्रॅक्टर्सचे टायर आणि पार्ट्स ही 18 टक्क्याहून 5% जीएसटी आकारण्यात येणार आहे. दैनंदिन वापरातील या वस्तू, hair oil, shampoo, toothpaste, brush, साबण, शेविंग क्रीम ह्या 18 टक्क्याहून 5% जीएसटी आकारण्यात येणार आहे. दूध, पनीर, ब्रेडवरचा जीएसटी हटवला. बटर, तूप, चीज, डेअरी स्प्रेड, भांडी, बाळाचे डायपर, दुधाच्या बाटल्या, शिलाई मशीन आणि त्याचे भाग हे आता 12 टक्क्याहून 5%वर आलेले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावे ही विनंती.